नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण intas या कंपनीच्या लिक्विड INTAVITA-NH या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या लिक्विड INTAVITA-NH चा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या लिक्विडचे कुठले जे फायदे आहेत ते आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात, याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, कारण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड INTAVITA-NH या औषधामध्ये आपल्याला व्हिटॅमिन ए दिलेले आहे, व्हिटॅमिन डी थ्री दिलेले आहे, व्हिटॅमिन ई आहे, व्हिटॅमिन एच आहे आणि सोबत या औषधामध्ये आपल्याला निकोटिनामाइड दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड INTAVITA-NH या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. तर पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांची कास जी आहे ती चांगल्या पद्धतीने वाढवण्यासाठी, आपल्या पशूंच्या काशेचा विकास करण्यासाठी, आपल्या पशूंच्या काशेमध्ये ज्या डॅमेज झालेल्या पेशी आहेत तर त्यांना नवीन तयार करण्यासाठी आपण या लिक्विड INTAVITA-NH या औषधाचा उपयोग करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या गाभण पशूंमध्ये या औषधाचा वापर केल्यानंतर आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या दुधाचे उत्पादन वाढण्यासाठी देखील या लिक्विड INTAVITA-NH या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण लिक्विड INTAVITA-NH या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना दूध गळतीच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विडचा वापर करून आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या ज्या दूध गळतीच्या अडचणी आहेत तर त्या टाळण्यासाठी आपण या औषधाचा उपयोग करू शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपण लिक्विड INTAVITA-NH या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांची रोगप्रतिकारशक्ती ही चांगली असते तर त्या ठिकाणी आपले पशु आजाराला बळी पडत नाही. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी या लिक्विड INTAVITA-NH या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड INTAVITA-NH या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंना मास्टायटिस या आजाराची लागण झालेली असेल किंवा वारंवार मास्टायटिस होत असतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड INTAVITA-NH या औषधाचा जर वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना मास्टायटिस झाल्यावरती लवकरात लवकर कव्हर करण्यासाठी या लिक्विडचा चांगला उपयोग होतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये मास्टायटिस या आजारामुळे जे दुधाची कमतरता झालेली आहे तर ती वाढवण्यासाठी देखील या liquid liquid INTAVITA-NH या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या लिक्विडच्या वापरामुळे आपल्या पशूंची काशेची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील आपल्याला चांगला उपयोग होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण लिक्विड INTAVITA-NH या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना त्यांचे दूध जे आहे ते वाढत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन वाढण्यासाठी देखील आपल्याला या औषधाचा चांगला उपयोग होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांची त्वचा जी आहे तर ती डल झालेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. तर त्या ठिकाणी या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या त्वचेची जी शायनिंग आहे ती वाढवण्यासाठी देखील या लिक्विड INTAVITA-NH या औषधामुळे आपल्याला चांगला उपयोग होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड INTAVITA-NH या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना जर खुरा संबंधित कुठले आजार असतील किंवा त्यांना त्यांच्या शिंगाच्या संबंधित कुठले आजार असतील तर ते लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपण या लिक्विड INTAVITA-NH या औषधाचा आपल्या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड INTAVITA-NH या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती जर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येत असेल, तणाव येत असेल तर तो कमी करण्यासाठी देखील आपण या लिक्विड INTAVITA-NH चा जर वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना तो तणाव कमी करण्यासाठी या औषधाचे खूप चांगले असे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. सोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे व्हायरल इन्फेक्शन झालेले असेल, यामध्ये लंपी असेल किंवा एफ एम डी असेल, तर या आजारांमध्येही आपण जर या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्या आजारामधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी व आपल्या पशूंची इम्युनिटी वाढवण्यासाठी या लिक्विड INTAVITA-NH या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना चारा खाण्यासाठी कुठल्याही अडचणी असतील किंवा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कुठल्याही विटॅमिन्सची जर कमजोरी आलेली असेल तर त्या ठिकाणी आपण जर या लिक्विड INTAVITA-NH चा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आलेली जी कमजोरी आहे तर ती भरून काढण्यासाठी देखील खूप चांगले असे फायदे या औषधाचे पाहायला मिळतात. सोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला जे निकोटिनामाइड दिलेले आहे तर याच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी मदत होते. आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी वाढवण्यासाठी देखील यामुळे आपल्याला चांगला उपयोग होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण लिक्विड INTAVITA-NH या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये, रेडींमध्ये त्यांची वजन चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी देखील या लिक्विडचा आपण चांगला फायदा घेऊ शकतो.
पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पोल्ट्रीमध्ये सुद्धा करू शकतो. तर त्यांच्यामध्येही त्यांना कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल तर तो कमी करण्यासाठी या औषधाचा फायदा होतो. सोबतच आपले अंडे देणारे जर कोंबड्या असतील तर त्यांच्यामध्ये अंड्याचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील या लिक्विड INTAVITA-NH या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, या लिक्विडचा उपयोग आपण आपल्या सर्व पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपले शेळी असतील, मेंढी असतील, गाभण पशु असतील, आपल्या कोंबड्या असतील, तर या सर्व पशूंमध्ये या औषधाचे खूप चांगले असे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, लिक्विड INTAVITA-NH या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपल्या कालवडीमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण दहा ते वीस मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा उपयोग करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या लहान कालवडी रेडींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण तीन ते पाच मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. सोबतच आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पाच मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा फायदा घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.